साताऱ्यातील mahabaleshwar तापोळा रस्त्यावर दरड कोसळल्याचं सध्या समजतंय. रस्ताच वाहून गेल्यानं दोनही बाजूकडची वाहतूक सध्या ठप्प झाली आहे. प्रशासनाकडून दरड हटवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. तीच दृश्य आपण बघू शकतोय. mahabaleshwar तापोळा रस्त्यावर ही दरड कोसळण्याची घटना आणि त्यामुळे दोनही बाजूची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद आहेत आणि सध्या दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी साई सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. साई, आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय ही दरड कोसळलेली आहेत. सध्या दरड हटवण्याचं काम नेमकं कशा प्रकारे सुरू आहे?
नक्कीच गौरी, सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर कायम आहे. गेल्या दोन दिवसांपासून सातारा जिल्ह्यातील mahabaleshwar असेल, पाचगणी असेल, तापोळा, बामणोली, कास पठारचा परिसर असेल, या भागामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. आणि काल मध्यरात्री जो मुसळधार पाऊस झाला त्यामध्ये mahabaleshwar तापोळा रस्त्यावरील जे चिखली म्हणून शेड आहे त्या शेडच्या रस्त्यादरम्यानच एक मोठी दरड रस्त्यावर कोसळली आणि त्या रस्त्या दरड कोसळल्यानंतर रस्ताच वाहून गेलेला आहे आणि आता दोन्हीकडची वाहतूक देखील ठप्प आहे. त्यानंतर प्रशासनाच्या मार्फत आता दरड हटवण्याचं काम देखील आणि रस्ता सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. गौरी.
नक्कीच नक्कीच साई, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.